25 वर्षानंतर जमला माजी विद्यार्थ्यांचा मेळावा. छत्रपती संभाजीनगर येथील ज्ञानेश विद्यामंदिर सिडको N2च्या इयत्ता 10वीच्या 2001च्या बॅचने आज एकत्र येत आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिलाय. तब्बल 24 वर्षांनी आपल्या शिक्षकांसमोर एकत्र येत या विद्यार्थ्यांनी आज मोठ्या उत्साहात स्नेहमिलन साजरा केला. ज्ञानदानाचे महत्त्वपूर्ण कार्य करणाऱ्या शिक्षकांचा विद्यार्थ्यांना मोठे झाल्यावर विसर पडतो, मात्र त्यांनी दिलेल्या ज्ञानाची जाणीव ठेवत छत्रपती संभाजीनगर येथील ज्ञानेश विद्यामंदिर येथील विद्यार्थ्यांनी आज आपल्या शिक्षकांसाठी एक दिवस राखून ठेवला. 2001मध्ये इयत्ता 10वीत असलेल्या या विद्यार्थ्यांनी आज आपल्या आवडत्या शिक्षकांसमवेत स्नेहमिलन साजरा केला. यावेळी त्यांनी शाळेच्या संस्था चालकांचा आणि मुख्याध्यापक आणि शिक्षकांचा यथोचित सत्कार देखील केला. तदनंतर येथील सभागृहामध्ये हे स्नेहमिलन पार पडले. एकेकाळी छोटे छोटे असलेले विद्यार्थी आज वेगवेगळ्या मोठमोठ्या पदावर असल्याचे पाहून शिक्षकांनाही भारावून गेलं. यावेळी उपस्थित शिक्षकांनी देखील या विद्यार्थ्यांच्या आठवणींना उजाळा देत या विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. तर या शिक्षकांमुळे आम्ही कसं घडतो असं म्हणत विद्यार्थ्यांनी त्यांचा प्रवास उलगडून दाखवला. यावेळी संस्था चालिका मीनाक्षी विठोरे, मुख्याध्यापक श्रीमती लोखंडे, श्री गव्हाणे, श्री चौधरी, श्रीमती चामे यांच्यासह माजी विद्यार्थी पुष्पा सोनवणे, शीतल यादव, कैलास शिंदे, अमोल देशमुख, दीपक इंगडे, गजानन ठोळे यांच्यासह सुमारे माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित होते.
इवल्याशा या रोपट्याची तुम्ही इतकी वाढ केली आहे, इवल्याशा या रोपट्याची तुम्ही इतकी वाढ केली आहे, हमखास हातचा चुकण्याची सवय सुद्धा आता गेली आहे. चांगलं अक्षर आल्याशिवाय माझा हात लिहू देत नाही, चांगलं अक्षर आल्याशिवाय माझा हात लिहू देत नाही. एका ओळीत सातवा शब्द आता ठरवून सुद्धा लिहिता येत नाही. दोन बोट संस्कारांचा, दोन बोट संस्कारांचा समास तेवढा सोडतो आहे, दोन बोट संस्कारांचा समास तेवढा सोडतो आहे. फळ्यावरच्या सुविचारासारखी रोज माणसं जोडतो आहे. योग्य तिथेच रेघ मारून, योग्य तिथेच रेघ मारून प्रत्येक मर्यादा ठरवलेली, हळव्या अक्षरांची काही पानं ठळक अक्षरात गिरवलेली. तारखेसह पूर्ण आहे वही, तारखेसह पूर्ण आहे वही, फक्त एकदा पाहून जा, 10 पैकी 10 मार्क आणि सही तेवढी देऊन जा, सही तेवढी देऊन जा. धन्यवाद.
या बॅचशी माझा एक अजून अनुभव जोडलेला आहे की माझी मुलगी या बॅचमध्ये तुमची क्लासमेट होती, त्यामुळे हां, आणि नंतर पण दुसरी मुलगी पण मी या शाळेत, दोन मुली माझ्या या शाळेत शिकलेल्या आहेत, त्यामुळे त्या पण इथे घडलेल्या आहेत, त्याही चांगल्या ठिकाणी आणि व्यवस्थित आहेत. तसं तुम्ही पण सगळे व्यवस्थित आहात. काय पाहिजे अजून आम्हाला? किती आनंदी आहोत आम्ही आज खूप. आता मी 2 महिन्यांनी रिटायर होणार आहे, तर आजच मला रडायला येते की माझे 5-5 स्नेह मेळावे माझ्या काळात झाले. मी किती किती म्हणजे माझ्याकडे आज प्रॉपर्टी आहे. मी खूप मी खूप कमवलेलं आहे. कारण माझं अजून एक असं वैशिष्ट्य होतं की मी कधी म्हणजे फार अशी हायर एज्युकेशन घेऊन इथे शिकवायला आली नव्हती. मॅडमनी मला इंटरव्ह्यू घेतला आणि लगेच या ठिकाणी सिलेक्ट केलं. तेव्हा माझं B.Ed झालं होतं. अगदी दहावीला असताना, दहावीमध्येच माझं लग्न झालं होतं आणि मी 11वीला ऍडमिशन घेतलं. मी ही गोष्ट तुम्हाला मुद्दामून सांगते की आयुष्यामध्ये प्रगती होऊ शकते जर तुम्ही जिद्द पकडली तर. एक मुलगा जिद्दीवर बोलला तेव्हा मला खूप माझं स्वतःच आठवायला लागलं की मी 11वीला ऍडमिशन घेतलं, परवानगी काही होती काही नव्हती, आता ते काही सांगायसारख्या गोष्टी नाही, तर त्या करून M.Ed केलं मी, 2 विषयात MA केलं आणि एज्युकेशन देऊन विद्यार्थ्यांना काहीतरी थोडं बहुत देण्याचा प्रयत्न केला. पण मला वक्तृत्व जमत नव्हतं, म्हणून मी इतकी जिद्दी पडले की वक्तृत्व मुलांना आपल्याला शिकवायचंय, काही असलं तरी भाषणात आपण लिहून द्यायचंय. स्वतः आम्ही रेफर करायचो. मी नारोदर मॅडम अक्षरशः घरी जाऊन जाऊन 4-4 वाजेपर्यंत इकडून तिकडून बुक्स आणून आम्ही भाषण लिहायचो, मुलांना लिहून द्यायचो, पाठांतर करून घ्यायचो. आणि घरी असं शाळा सुटली असं होतच नव्हतं. शाळा 2 वाजता जरी सुटली तरी मी घरी घेऊन जायची. पंढरी सर म्हणायचे हे 2 मुलं घरी घेऊन जा, त्यांचं काही बरोबर तयारी झालेली नाही, उद्या तुम्ही त्या मुलांचं काही चांगलं नाही झालं तर बघा. मग लगेच मी घरी घेऊन जायची. आणि बरेच असं खूप काही आहे, सगळं काही शब्दामध्ये मांडता येत नाही. आणि तुम्ही विद्यार्थ्यांनी शाळेवर जे प्रेम दाखवलेलं आहे ते सगळे संस्थेचे पदाधिकारी आहेत, त्यांना सगळ्यांना खूप आनंद झालेला आहे की तुम्ही इथे येता, आमचं शाळेचं कौतुक करता आणि स्वतः पण घडलेले आहेत आणि समाजामध्ये तुमचं एक नाव आहे.